सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. इयत्ता पाचवी व आठवीसाठी जी परीक्षा घेतली जाते त्यामध्ये काही सुधारात्मक बदल केलेले आहेत. तर नक्की इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा कशी घेतली जाणार आहे, त्या परीक्षेची आवश्यकता काय आहे, वार्षिक परीक्षा घेण्याचे फायदे कोणते आहेत, उद्देश काय आहेत व पाचवी व आठवीसाठी परीक्षेसाठी भारांश कसा असणार आहे, वर्ग उन्नतीसाठी निकष कोणते आहेत, त्याचबरोबर पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा कशी प्रकारे घेतली जाणार आहे, विद्यार्थ्यांना सवलतीचे गुण किती मिळणार आहेत आणि सवलतीचे गुण मिळाल्यानंतर किंवा वार्षिक परीक्षा घेतल्यानंतर विद्यार्थ्यांचं गुणपत्रक कशा प्रकारे तयार करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजीचा शासन निर्णय आहे. त्यानुसार महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार नियम 2023 सुधारणा अधिसूचनेनुसार इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये असं सांगितलेलं आहे की बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार 2009 दिनांक 1 एप्रिल 2000 पासून संपूर्ण देशात लागू करण्यात आला आणि त्यामध्ये कलम 16मध्ये कोणत्याही बालकास त्याचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत एकाच वर्गात ठेवता येणार नाही अथवा बालकास शाळेतून काढून टाकता येणार नव्हते असे नमूद केलेलं होतं. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 16मध्ये आता सुधारणा केली आहे. त्यानुसार इयत्ता पाचवी व आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा अनिवार्य केलेली आहे. जर बालक वार्षिक परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले नाही तर त्यास अतिरिक्त पूरक मार्गदर्शन प्रदान करून वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून 2 महिन्याच्या आत पुनर्परीक्षेची संधी देण्यात येणार आहे. जर ते बालक पुनर्परीक्षेत देखील नापास झाले तर त्याला पाचवी व आठवीच्या वर्गात जसे असेल तसे ठेवण्यात येईल. मात्र प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही बालकास शाळेतून काढून टाकले जाणार नाही असे निर्णय होता. इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती सन 2023-24 पासून खालीलप्रमाणे लागू करण्यात येणार आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, प्रचलित कार्यपद्धती व कायदेशीर बाबी यानुसार आपणाला पासून इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धती लागू होती आणि त्यानुसार आपण पहिली ते आठवीतील विद्यार्थ्याचे आकारिक आणि संकलित मूल्यमापन करत होतो आणि त्यानुसार मुद्दा क्रमांक 2.10 नुसार ड व त्याखालील श्रेणी मिळाल्यास अशा विद्यार्थ्यांना आपण अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करायचं आणि किमान श्रेणी क पर्यंत आपण त्यांना घेऊन येत होतो. अशा विद्यार्थ्यांना आपण कोणत्याही परिस्थितीत त्याच इयत्तेत ठेवता येत नव्हतं. म्हणजेच आठवीपर्यंत आपण सर्व बालकास काय करत होतो, पास करत होतो. पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षेची आवश्यकता काय ते आपण समजून घेऊया. इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थी नापास होत नाहीत, म्हणजे विद्यार्थ्याचे मूल्यमापन होत नाही असा बऱ्याच लोकांचा समज होता.
आणि पूर्वीप्रमाणे वार्षिक परीक्षा घेण्यात यावी अशी समाजात भावना दिसून येत होती आणि त्यामुळे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यांकन कार्यपद्धतीनुसार काही कारणास्तव एखाद्या बालकाने अपेक्षित अध्ययन संपादन म्हणजेच क श्रेणी जर प्राप्त केली नसल्यास बालकास त्याच वर्गात ठेवता येत नव्हते, त्याला आपल्याला पुढील वर्गात प्रवेश देणे अनिवार्य होते. आठवीपर्यंत अनुत्तीर्ण होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष होत होते. आता इयत्ता पाचवी व आठवीसाठी जी वार्षिक परीक्षेबाबत नवीन पद्धती लागू केली आहे त्याचे आपण फायदे काय ते समजून घेऊया. इयत्ता पहिली व ते पाचवी प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे का नाही याची वस्तुनिष्ठपणे खात्री होणार आहे. सहावी ते आठवीच्या उच्च प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे का नाही याची देखील वस्तुनिष्ठपणे खात्री होणार आहे. 3, प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करूनच विद्यार्थ्यांना उच्च प्राथमिक व माध्यमिक स्तरावर प्रवेश देता येणार आहे. 4, उच्च प्राथमिक स्तरावर वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी प्राथमिक स्तरावरील अध्ययन निष्पत्ती प्राप्त केल्या आहेत याची सुनिश्चिती आपल्याला करता येणार आहे. आणि वार्षिक परीक्षेसाठी आवश्यकतेनुसार सवलतीचे वाढीव गुण, अतिरिक्त पूरक मार्गदर्शनाची सोय, पुनर्परीक्षेची संधी या विशेष प्रयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेबाबत असणारी भीती देखील काय होणार आहे, दूर होणार आहे. पाचवी व आठवीसाठी जे आपण वार्षिक परीक्षा घेणार आहोत त्याचा उद्देश काय ते समजून घेऊया. पहा, एक, इयत्ता पाचवी व आठवीमधील प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन वर्षाअखेर प्रत्येक विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाले आहे का नाही याची खात्री करणे हा एक उद्देश आहे. त्यानंतर 2, इयत्ता पाचवी व आठवीमधील प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन वर्षाअखेर ज्या विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली नाही अशा विद्यार्थ्यास संबंधित विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून पुनर्परीक्षा घेऊन अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली आहे याची खात्री करणे हा एक उद्देश असणार आहे. आणि 3, विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लावणे आणि पुढील शैक्षणिक आव्हानांना किंवा स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्यासाठी तयार करणे हा देखील इयत्ता पाचवी ते आठवीसाठी वार्षिक परीक्षा घेण्याचा उद्देश असणार आहे. आता त्यानुसार इयत्ता पाचवी व आठवीसाठी जे आपण वार्षिक परीक्षा घेणार आहोत त्याचं परीक्षा आणि मूल्यांकन कार्यपद्धती कशी असणार आहे ते आपण समजून घेऊया. पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा कशी आहे ते आपण समजून घेऊया. 1, इयत्ता पाचवी व आठवीसाठी प्रथम व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यांकन शासन निर्णय 20 ऑगस्ट 2010 अन्वये विहित करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यांकन कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. म्हणजे इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यासाठी आता देखील आपल्याला प्रथम आणि द्वितीय सत्रात आकारिक मूल्यांकन हे शासन निर्णय 2010 नुसार करायचं आहे. त्यानंतर 2, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यांकन कार्यपद्धतीनुसार द्वितीय सत्रातील जे संकलित मूल्यांकन 2 आहे त्यालाच आपण वार्षिक परीक्षा म्हणून संबोधण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण 20 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयानुसार विद्यार्थ्याचं आकारिक आणि संकलित मूल्यांकन करतो. त्यानुसार संकलित मूल्यांकन 1 हे प्रथम सत्रामध्ये आणि संकलित मूल्यांकन 2 हे द्वितीय सत्रामध्ये करत असतो. तर द्वितीय सत्रातील संकलित मूल्यांकन 2 हेच काय असणार आहे, वार्षिक परीक्षा असणार आहे. त्यानंतर 3, मात्र संकलित मूल्यांकन 1चे मूल्यांकन हे प्रचलित सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यांकन कार्यपद्धतीनुसारच होणार आहे. पाचवी व आठवीसाठी जे विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा घेणार त्यासाठी भारांश म्हणजेच गुण कशा प्रकारे असणार आहेत. पाचवीसाठी तोंडी परीक्षा आणि प्रात्यक्षिक परीक्षा असणार आहे 10 मार्काची, लेखी परीक्षा असणार आहे 40 मार्काची, एकूण गुण असणार आहेत 50. आठवीसाठी तोंडी व प्रात्यक्षिकसाठी 10 गुण असणार आहेत, लेखी परीक्षेसाठी 50 गुण असणार आहेत, एकूण 60 गुण असणार आहेत.
5. वार्षिक परीक्षा ही शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, अपेक्षित अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असणार आहे. या वार्षिक परीक्षेसाठी कोणत्या विषयाचा समावेश आहे ते आपण समजून घेऊया. पाचवीसाठी विषय असणार प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसराभ्यास भाग 1 आणि 2 आणि आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र. कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयासाठी शासन निर्णय 20 ऑगस्ट 2010 अन्वये विहित केलेल्या सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार फक्त आकारिक मूल्यमापन करण्यात यावे. या विषयासाठी वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षा असणार नाही, हे देखील आपण समजून घ्यायचं आहे. पाचवी व आठवीची आपण वार्षिक परीक्षा घेतल्यानंतर वर्ग उन्नतीसाठी म्हणजे पुढील वर्गासाठी निकष काय असणार ते आपण समजून घेऊया. 1. इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा याचे प्रतिविषय एकूण गुण यांच्या आधारावर उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण ठरवण्यात येणार आहे. 2. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान 18 गुण म्हणजेच 35% गुण प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. 50 गुणापैकी म्हणजे 35% म्हणजेच 18 गुण विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे. तर इयत्ता आठवीसाठी प्रतिविषय किमान 21 गुण म्हणजेच 35% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आपल्याला माहीत आहे इयत्ता आठवीसाठी एकूण 60 मार्काची परीक्षा असणार आहे. तर विद्यार्थ्यांना किमान 21 गुण मिळणं म्हणजेच 35% गुण मिळाले तरच विद्यार्थी पास होणार आहेत. 4. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात यावेत. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येणार आहेत. यापूर्वी आपण विद्यार्थ्यांना श्रेणी देत होतो, आता आपल्याला पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्याला गुणपत्रकामध्ये काय द्यायचे आहेत, गुण द्यायचे आहेत. जर एखाद्या कारणामुळे विद्यार्थी परीक्षेस उपस्थित राहू शकला नाही किंवा तो गैरहजर राहिला किंवा तो अनुत्तीर्ण झाला तर तो विद्यार्थी काय समजला जाणार आहे, अनुत्तीर्ण म्हणजेच नापास समजला जाणार आहे. मात्र त्या विद्यार्थ्याला पुनर्परीक्षेची संधी दिली जाणार आहे. 6. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. मात्र सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात येईल. आता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची जी आपण पुनर्परीक्षा घेणार आहोत ती कशा प्रकारे घ्यायची आहे ती समजून घेऊया. पुनर्परीक्षा ही केवळ पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठीच घेण्यात येणार आहे. 2. वार्षिक परीक्षेत ज्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेला आहे अशा विषयासाठीच पुनर्परीक्षा घेण्यात येईल. 3. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण आणि आरोग्य शिक्षण या विषयाची पुनर्परीक्षा घेतली जाणार नाही. पुनर्परीक्षेमधील गुणाच्या आधारेच विद्यार्थ्यास उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण ठरवण्यात यावे. पुनर्परीक्षा ही पाठीमागील शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आणि अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असणार आहे. इयत्ता पाचवी पुनर्परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या प्रत्येक विषयासाठी किमान 18 गुण म्हणजेच 35% गुण विद्यार्थ्यांनी प्राप्त करणे अनिवार्य आहे. तर इयत्ता आठवी पुनर्परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या प्रत्येक विषयासाठी किमान 21 म्हणजेच 35% गुण विद्यार्थ्यांनी प्राप्त करणे अनिवार्य असणार आहे. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थी पुनर्परीक्षेत अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे आपल्याला द्यायचे आहेत. आता आपण सवलतीचे गुण किती द्यायचे आहेत ते आता आपण खाली समजून घेऊया. पहा, सवलतीचे गुण असणार आहेत. 1. वार्षिक परीक्षेनंतर वर्गोन्नतीसाठी अपात्र ठरणाऱ्या आणि अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास उत्तीर्ण होण्यासाठी वाढीव सवलतीचे गुण म्हणजेच ग्रेस मार्क देय असतील.
एका विद्यार्थ्यास सवलतीचे किमान 10 गुण देता येणार आहेत आपल्याला आणि कमाल 3 विषयासाठी विभागून असे गुण देता येतील, मात्र एका विषयासाठी कमाल 5 गुण देता येणार आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना सवलतीचे गुण एकूण 10 गुण द्यायचे आहेत, 3 विषयासाठी विभागून गुण द्यायचे आहेत, मात्र एका विषयासाठी कमाल 5 गुणच देता येणार आहेत. सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी उत्तीर्ण होत असेल तरच सवलतीचे गुण देण्यात यावेत, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क किंवा सवलतीचे मार्क देऊन आपण विद्यार्थ्यांना पास करायचं आहे. आता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षा घेतल्यानंतर त्यांचं गुणपत्रक कशा प्रकारे असणार आहे हे आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला गुणपत्रकामध्ये शाळेचं नाव, UDISE क्रमांक, शैक्षणिक वर्ष, विद्यार्थ्याचे नाव, हजेरी क्रमांक, तुकडी, इयत्ता पाचवी व आठवी अशा प्रकारे शेरा असणार आहे. तर विषयामध्ये प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसर अभ्यास भाग 1 2 पाचवीसाठी, सामान्य विज्ञान आठवीसाठी, सामाजिक शास्त्र आठवीसाठी आणि कला, कार्यानुभव आणि आरोग्य व शारीरिक शिक्षण हे पाचवी आणि आठवीसाठी असणार आहेत. किमान आवश्यक गुण किती असणार आपल्याला माहीत आहे. पाचवीसाठी 50 पैकी 18 गुण मिळाले पाहिजेत आणि सहावीसाठी 60 पैकी 21 गुण मिळाले पाहिजेत. आणि मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास, सामान्य विज्ञान आणि समाजशास्त्र यासाठी आपण गुण देणार आहोत, श्रेणी लिहायची नाही. मात्र कला, कार्यानुभव आणि आरोग्य आणि शारीरिक शिक्षणाला मात्र आपल्याला विद्यार्थ्याची गुण न लिहिता श्रेणी लिहायची आहे. शेरा या कॉलममध्ये आपल्याला विद्यार्थी उत्तीर्ण आहे का अनुत्तीर्ण आहे हे देखील आपल्याला प्रत्येक विषयामध्ये काय करायचं आहे, नमूद करायचं आहे. त्यानंतर शेकडा गुण काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला निकाल दिनांक लिहायचा आहे, वर्ग शिक्षकाची स्वाक्षरी येणार आहे, नाव येणार आहे, मुख्याध्यापकाचे नाव आणि स्वाक्षरी येणार आहे, शेरा उत्तीर्ण किंवा पुनर्परीक्षा असं आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. पहा, गुणपत्रकाबाबत काही सूचना दिलेल्या आहेत त्या देखील आपण समजून घ्यायच्या आहेत. शेरा या स्तंभामध्ये विषयनिहाय उत्तीर्ण अनुत्तीर्ण याची स्पष्ट नोंद करण्यात यावी. कला, कार्यानुभव, आरोग्य आणि शारीरिक शिक्षण या विषयासाठी दोन्ही सत्राचे मिळून आकारिक मूल्यांकन होणार आहे. त्यामुळे विषयाच्या बाबतीत दिनांक 20 ऑगस्ट 2010च्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यांकन कार्यपद्धतीचा शासन निर्णय 10.2 मध्ये श्रेणी पद्धतीनुसार श्रेणी देण्यात याव्यात. गुणपत्रकावर गुण देण्यात यायचे नाही. कला आणि पुनर्परीक्षा गुणपत्रकामध्ये कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण यांच्या श्रेणीची नोंद घेऊ नये, कारण त्या विषयाची आपल्याला पुनर्परीक्षा घ्यायची नाही. वार्षिक परीक्षेमध्ये एखाद्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल व त्या विषयासाठी पुनर्परीक्षा घेण्यात येत असेल तर तसाच शेरा देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. आणि संबंधित विद्यार्थ्यांना अथवा पालकांना परीक्षेच्या निकाला दिवशीच गुणपत्रक आपल्याला उपलब्ध करून द्यायचे. हे काही महत्त्वपूर्ण आपल्याला गुणपत्रकाबाबत या ठिकाणी सूचना दिल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे इयत्ता पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांचं वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षेनंतर गुणपत्रक असणार आहे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा आणि मूल्यांकन कार्यपद्धती कशी आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.